मंडळी, सांगली जिल्ह्याचा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा दबदबा राहिलेला आहे. चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले स्वर्गीय वसंतदादा पाटील, लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील, दिवंगत माजी गृहमंत्री आर आर पाटील, माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यासारख्या दिग्गज नेत्यापासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम, पालकमंत्री सुरेश खाडे, विशाल पाटील, संजय काका पाटील ते रोहित पाटील अशा नेत्यांपर्यंत सांगली जिल्ह्याच्या बड्या नेत्यांची फौज आहे. सांगली जिल्ह्यात विधानसभेचे एकूण आठ मतदारसंघ आहेत. त्यापैकी शिराळा आणि वाळवा तालुका हातकणंगले लोकसभा मतदारसंघात समाविष्ट झाला आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये इथं भाजपा महायुतीचे संजय काका पाटील विरुद्ध अपक्ष विशाल पाटील विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे चंद्रहार पाटील यांच्यात लढत झाली. यामध्ये विशाल पाटील यांनी बाजी मारली, तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे धैर्यशील माने विजयी झाले. मागील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यातील राजकीय बलाबल राष्ट्रवादी तीन जागा, काँग्रेसचे दोन जागा, भाजपचे दोन जागा, शिवसेनेचे एक जागा असे होते. शिवसेनेचे खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला होता. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा जिल्ह्यात आज एकही आमदार नाही. तसंच दोन वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पडलेल्या फुटीनंतरही जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या तीन आमदारांनी शरद पवार यांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. आता सांगलीत दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेले असून दिनांक वीस नोव्हेंबरला निवडणूक होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. या निवडणुकीत सांगली जिल्ह्यातून जत तालुका जतमधून कोण निवडून येणार याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात आढावा घेणार आहोत. मंडळी नमस्कार, मी अक्षय. जत विधानसभा मतदारसंघ मंडळी, काँग्रेसचे विक्रम सावंत विरुद्ध भाजपचे गोपीचंद पडळकर विरोध भाजपमधून बंडखोरी झालेले तम्मनगौडा रवी पाटील अशी लढाई तिथे होणार आहे. काँग्रेसचे विद्यमान जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत निवडून आले, मात्र सांगली लोकसभा निवडणुकीत केवळ जत या मतदारसंघ भाजपाला आघाडी मिळाली आहे. या मतदारसंघात विस्तारित म्हैसाळ योजनेच्या श्रेयवादावरून लढाई होणार आहे. दुसऱ्या बाजूला भाजपा महायुतीचे उमेदवार व विधान परिषदेचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर हे रिंगणात आहेत. या मतदारसंघात भाजपामध्ये बंडखोरी झाली असून तम्मनगौडा रवी पाटील रिंगणात आहेत. गोपीचंद पडळकर यांना तम्मनगौडा रवी पाटील यांच्या बंडखोरीचा फटका बसेल असे चित्र दिसत आहे. त्यामुळे विक्रमसिंह सावंत यांचा मार्ग सोपा झाला आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, सांगली जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल? तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास शेअर व कमेंट करा. धन्यवाद.